जय भवानी, हर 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 या थोडं फार.
जय शिवाजी, महादेव, महा.
ओ भाई, इतना सुंदर नजारा आज तक काही नाही देखू शकतात कशी पायवाट आहे.
केंजळगड हा किल्ला वाई भोरजवळ स्थित असलेला एक सुंदर किल्ला आहे, जिथून आपल्याला खूपच सुंदर आणि विहंगम असे अनेक दृश्य आपल्याला बघायला मिळतात.
शिव सकाळ मित्रांनो, मी बन्सी करणार आपलं सगळ्यांचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Wanderlust-B K या चॅनलमध्ये. मित्रांनो, आता मी जिथं उभा आहे ते केंजळगडचा बोर्ड तुम्हाला दिसत असेल. तर हा केंजळगडचा बोर्ड आहे. उजव्या हाताला हा जो रस्ता आहे हा रायरेश्वरला जातो आणि डाव्या हाताला म्हणजे आता मी जिथं उभा आहे तर त्याच्या डाव्या हाताला हा जो रस्ता आहे हा केंजळगडला जातो. तर आज आम्ही केंजळगड एक्सप्लोअर करणार आहोत आणि नंतर जर वेळ मिळाला तर रायरेश्वरला जाणार. तर चला तर मग बघूया कसा आहे केंजळगड. चला.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध डोंगरी किल्ल्यांपैकी एक म्हणजे केंजळगड. हा किल्ला सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात आहे. सातारापासून पासष्ट किलोमीटर तर पुण्यापासून शहाऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला कृष्णा आणि नीरा या दोन नद्यांच्या खोऱ्यातील मध्ये असलेल्या एका डोंगरावर असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची सुमारे तेराशे मीटर उंचीवर आहे.
मित्रांनो, आताच आपण पाकिरे वस्तीला आलोय. याचं जे बेस गाव आहे हे पाकिरे वस्ती आहे केंजळगावचं. इथं पाठीमागे आपण गाड्या पार्क करू शकतो आणि ही मराठी शाळा आहे. हे शाळेच्या लागूनच हा पाठीमागे पायवाट जाते. त्या पायवाटेने आपल्याला वरती किल्ल्यावर जाता येतं. चला तर मग आता किल्ल्यावर जाऊया. चला हा ना इकडे ही पायवाट आहे. या पायवाटेने आपल्याला आता किल्ल्यावरती जायचं आहे. साधारण अर्धा पाऊण तास लागतो. चला निघूया. चला आता किल्ल्यावर जाऊया. तुम्ही बघू शकतात कशी पायवाट आहे. रान फुलांनी सुसज्ज दाट जंगलांच्या या निसर्गरम्य वेढ्याने आपण पाहू शकतात. खूपच सुंदर पायवाट आहे. महाराजांच्या जय घोषाने आता आपण पायवाटेने प्रवास सुरू केला आहे. तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकतात कशी पायवाट आहे. डाव्या हाताला थोडंसं सांभाळून चालायचं आहे.
हळूहळू वरती जाऊया. जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव,
जय भवानी, हर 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 छत्रपती शिवाजी की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
महाराजांच्या नावाचा जयघोष करत आपली वाटचाल सुरू आहे. मित्रांनो, खूपच सुंदर अशी पायवाट आहे, आपण बघू शकतात. नेहमीप्रमाणेच मी आणि समाधान केंजळगडच्या या नवीन सफरला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर रंगीबेरंगी आपली रानफुलं व आमच्या पाठीमागे हा बघा किती सुंदर असा, वा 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 वा, बघा किती सुंदर हे नजराणे आहेत, तुम्ही बघू शकतात. खूपच मजा येते आहे ट्रेकला. वा, हो, ही बघा. चला आता पुढे जाऊया. समाधानलाही फुलांचे फोटो काढण्यात आपलं मन आवरलं जात नाही, इतके सुंदर फुलं. समाधान कुठे आहेत? चला पुढे. हर हर महादेव. ओ भाई, इतना सुंदर नजारा आज तक कहीं नहीं देखा. फूलों के साथ, बहारों के साथ, बढ़िया मजा आ गया. सांभाळून चला समाधान. सुंदर रंगीबिरंगी ही रान फुलं आपण पाहू शकतात व त्याचा आनंद घेऊ शकतात. वा भाई, मजा आ गया. हे बघा किती सुंदर विहंगम दृश्य.
अगदी छोटी पायवाट आहे, आपण बघू शकतात ते सुंदर फुलांच्या मधून निघालेली ही पायवाट. परंतु मित्रांनो थोडी काळजी घ्यायची आहे, कारण डाव्या हाताला हा जो पोर्शन दिसतोय तुम्हाला, या डाव्या हाताला पूर्ण अशी दरी आहे, तर तिथं स्लिप होऊ शकतात. हे दिसतंय आपल्याला हे असं. तर इथं चालताना या अशा ठिकाणी सांभाळून चालायचं आहे. हे बघा, इथं थोडा जरी पाय स्लिप झाला तर याच्यातनं आपण खाली पडू शकतो, त्याच्यामुळे हळूहळू सांभाळून पुढं चालायचं आहे. तर समोरच जो आपल्याला दिसतोय तोच रायरेश्वर. हे व्हाईट व्हाईट तुम्हाला जे दिसत असेल, हे व्हाईट व्हाईट हे तर हे व्हाईट व्हाईट जे दिसत आहेत या कार बाईक्स वगैरे लावलेल्या आहेत, पार्किंग येते, तर तिथून वरती रायरेश्वरला जाता येतं.
हे don't pluck flowers, तोडू नका फुलं. खाली पडलेली घ्यायची.
मित्रांनो, आता मगाशीच पाहिलं आपण, बरीचशी लहान लहान मुलं, बरीचशी लोकं सकाळी लवकरच गेली होती, ती आता साधारण साडे अकरा बाराच्या दरम्यानमध्ये रिटर्न जात आहेत. खूपच सुंदर, शांत आणि थंड असं वातावरण आहे, आपण बघू शकतात.
पायवाटेने वरती चढल्यानंतर समोरच आपल्याला केंजळगड व आजूबाजूचा सुंदर परिसर नजरेस पडतो व याच ठिकाणी काही गावाकडची मंडळी भेटली. त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्यानंतर आम्ही पुढचा प्रवास सुरू केला.
काढला दुसरा दुसरा.
ये ग.
हा, ती चेन दुसरं कोणी पट्टा म्हणून पकडली तर वेगळी गोष्ट आहे.
हा ये. हे ग बाईक बायको.
Wanderlust B K, Wanderlust B K.
wonder lock.
Okay, काय आलं तोंड मग इकडनं ऊन आहे.
व्यवस्थित काढ.
तुम्ही तुम्ही वेगवेगळे इंटरनेटवर संशोधन करा.
पटकन टाकते. पटकन टाकते. अरे ते काढ रे बोते.
तुला काय करायचंय? तुला फोटो पाहिजे का काय करायचंय?
हा.
हा किल्ला कृष्णा आणि नीरा या दोन नद्यांच्या खोऱ्यातील मध्ये असलेल्या एका डोंगरावर असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची सुमारे तेराशे मीटर उंचीवर आहे.
Still camera.
हो, त्या गाड्या मस्त आहे त्याचा.
पार्किंग चालत आहे.
रायरेश्वर पार्किंग. असं सेफ मस्त आहे.
चला, आता आपण किल्ल्याच्या अगदी जवळ आलेलो आहोत. आता लवकरच किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाजवळ व ज्या पायरीसाठी किल्ला प्रसिद्ध आहे त्या पायरीच्या अगदी आपण आता जवळ आलेलो आहोत. चला, आता लवकर पुढे जाऊया. आपण बघू शकता निसर्गाचा हा सुंदर नजराणा, विहंगम आपले दृश्य किती सुंदर, रोमांचक. हा सगळं पडलेलं आहे. या देवड्या होत्या. काय म्हटलं? हो. काय या गुहा असतील. आपण पाहू शकतात किती मोठी इथं गुहा आहे. किल्ल्यावरती एंट्रन्स गेटच्या वरती क्रॉस केल्यानंतर वा, खूपच थंड शांत असं वातावरण.
झिंग झिंग उतरून चिकन.
चलो.
आमचं समाधान सुंदर अशा रस्त्याने सुंदर ट्रेक करत किल्ल्याच्या पायरींजवळ आपण आता आलेलो आहोत. आपण बघू शकतात याच त्या जगप्रसिद्ध ताशीव कोरीव पायऱ्या आहेत. किती सुंदर अशा या पायऱ्या.
ज्या पायरींसाठी हा किल्ला एवढा प्रसिद्ध आहे आता त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो होतो व खरंच सांगतो, इतक्या आकर्षक व ताशीव पायऱ्या बघून आम्ही खूपच आश्चर्यचकित झालो. इतक्या त्या सुंदर दिसत होत्या. इतकी वर्ष लोटून गेली तरीही त्या पायऱ्या शानने अजून टिकून आहेत.
ग्रीप पाहिजे ना
जा ना, क्रॉस कर.
चला चला पायदळ. तेवढाच प्रॉब्लेम असतो.
ह्या ट्रॅकने काय नाही, चार तासात ट्रॅक पाहिजे कमी.
जय केंजळगड.
चला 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 बसू नका.
मॅडम चला, तिने आराम केला.
तिथून पुढे जाऊया. बघा आमच्या पाठीमागे किती सुंदर असं विहंगम दृश्य आहे. चला समाधान, समाधान या लवकर. समाधान आमचा थकत नाही, रुकत नाही आणि कितीही किल्ला मोठा असो तरी तो थांबत नाही, आपलं चालणं चालूच ठेवतो. अशा प्रकारे आपण आता किल्ल्याच्या वरती पोहोचलो आहोत.
गडाच्या वरती पोचल्यावर आम्हाला समोरच एक पाण्याची मोठी टाकी दिसली, जी पाण्याने भरली होती. तिथून दिसणारं दृश्य इतकं सुंदर होतं की ते शब्दात सांगणे कठीण, इतकं ते सुंदर होतं. केंजळगड या किल्ल्याविषयी फारशी माहिती नसली तरी काही इतिहासकारांच्या मते केंजळगड हा किल्ला बाराव्या शतकामध्ये पन्हाळ्याचा भोज राजाने बांधला आहे. इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये या किल्ल्यावर विजापूरचा आदिलशाह याने हल्ला केला आणि हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील अनेक किल्ले घेण्यास सुरुवात केली आणि त्यांनी वाई, भोर या भागातील देखील अनेक किल्ले ते आपल्या हातात घेत होते. त्यांनी केंजळगड किल्ला देखील आपल्या ताब्यात घेतला. सतराशे एकमध्ये औरंगजेबाने अनेक किल्ले आपल्या ताब्यात घेतले होते आणि केंजळगड किल्ला देखील त्याने आपल्या ताब्यात घेतला होता. परंतु मराठा सैनिकांनी सतराशे दोनमध्ये परत हा किल्ला आपल्या मराठा साम्राज्यामध्ये सामील करून घेतला आणि त्यानंतर हा किल्ला अठराशे अठरापर्यंत मराठा साम्राज्याकडेच राहिला.
दहा पंधरा सेकंद घ्यायचं. या इथं
आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे.
इथं आपण पाहू शकतात, एक्झॅक्ट काय काही लक्षात येत नाही, परंतु मूर्तींचे काहीतरी अवशेष आहेत. इथं मंदिर आहे, आपण दर्शन करूया.
भुलेश्वर ये. कधीच कुठे ते?
भूपेंद्र, तू होता भुलेश्वर?
नाही, हा तिथे बी नव्हता आपल्याला.
कुठे होता?
हर हर महादेव, हर हर महादेव, जय शंभो महादेव.
हर हर महादेव.
इथं हे मंदिर आहे महादेवांचं. चला या थोडंफार.
Mindset is everything.
माशी चावली असेल ना? ही इथं चुन्याचा गाणं आहे बघा. आणा चुना, आणा थोडा. हा चुन्याचा गाणं आहे, तुम्ही बघू शकता.
बाबा, तो पाण्यात गेला, त्यामध्ये कुठे जाऊ शकतो.
स्टॉप करून द्या. चला.
मंदिर आहे इथं.
काय नाही काहीच नाही,
बघ ना, काय दिसत नाही का?
फक्त हे एकच आहे स्ट्रक्चर बस.
एवढंच आहे.
बघू शकतात, जीवाची पर्वा न करता आमचा समाधान फार जंगलाच्या ह्याच्यात आतमध्ये घुसला आहे. केंजळगडावरती फारसं तसं बघण्यासारखं काहीच नाही आहे, परंतु पठारावरून दिसणारं जे आजूबाजूचं दृश्य आहे ते खूपच सुंदर आणि विहंगम आहे. आपण पाहू शकतात समोरच हे जी लाईन दिसते तुम्हाला व्हाईट व्हाईट, तर ही जी व्हाईट लाईन दिसते तर ती ॲक्च्युली ही तिथं ते पार्किंग आहे रायरेश्वर किल्ल्याचं.
काय हा आहे किल्ले केंजळगड.
हो. समाधान बाहेर सुखरूप आले.
तुम्ही पण या.
या या तुम्ही पण या व्हिडिओ.
तिकडे मोबाईलचे नाही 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 मोबाईल मोबाईलला धक्का लागला पडेल.
टाइम लॅप्स लावला आहे का साईडने? चलो साथी. हो हो हो, इथून बघ कसला मस्त व्ह्यू आहे.
तुम बढ़ गया है क्या?
तुम इसको स्ट्रैप को सीधा कर लो ना ऐसे।
वो Will help me. When you watch me, when you strap correctly, you get a bonus.
केंजळगडचा हा शेवटचा पॉइंट जवळ. मित्रांनो, तो जो समोर दिसतोय तुम्हाला, तर तो समोरचा ती जी व्हाईट लाईन दिसते ती सगळी गाडींची पार्किंग आहे. मग ते पार्किंगचं जिथं व्हाईट डॉट संपतोय ते लाईनिंगची, तिथून वरती जे समोरचं जे पठार आहे तो रायरेश्वर पठार, रायरेश्वर किल्ला, जिथं छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली, हा असतो रायरेश्वर. व त्याच्या आजूबाजूचा हा सुंदर विहंगम दृश्य असलेला हा शेजारीच केंजळगड. शॉर्ट पॅन्टचा हा प्रॉब्लेम असतो.
मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही केंजळगडचा हा शेवटचा पॉईंट आहे. तर पाठीमागे रायरेश्वर व संपूर्ण किल्ला आमचा बघून झाला आहे. तर हा किल्ला कसा वाटला, ब्लॉग बघून तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की कळवा. खूपच सुंदर आणि विहंगम दृश्य आहेत किल्ल्याच्या आजूबाजू. तर नक्की या किल्ल्याला व्हिजिट द्या केंजळगडला व आपल्या निसर्गाचा व इतिहासाचा आनंद घ्या. चला आता लवकरच भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आमचे समाधान उतरलेत खाली, आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. चला लवकरच भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.